गुजरातमधील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे नद्यांना पूर आलाय. साबरकांठा जिल्ह्यातील नदीला अचानक आलेल्या पुरात कारमधून प्रवास करणारे जोडपे अडकले. त्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नदीतील पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने गाडी कित्येक तास पाण्यात बुडाली होती. गुजरातमधील साबरकांठा जिल्ह्यात कारमध्ये बसलेले जोडपे कारच्या छतावर चढले. पाण्याच्या जोरदार प्रवाहात कार वाहून गेली. इडर तालुक्यातील वडिया वीरभुतिया येथील मध्यभागी नदीत जोरदार पाणी वाहून गेल्याने कारमधून प्रवास करणारे दाम्पत्य बराच वेळ अडकून पडले होते. नदीतून जात असताना पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहनं ओढू लागली असं स्थानिक नागरिकांनी सांगितले. कारमधील जोडपे पाण्यापासून वाचण्यासाठी कारच्या छतावर चढले. कारमधून प्रवास करणाऱ्या जोडप्याला वाचवण्याचा प्रयत्न स्थानिक लोकांनी केला. नदीतील पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने बचाव कार्यात अनेक अडचणी निर्माण झाल्या. स्थानिक लोकांनी इडर अग्निशामक दलाला माहिती दिली. अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. नदीतील पाण्याचा प्रवाह कमी होताच दोघांनाही बाहेर काढण्यात आलं. इडर व हिम्मतनगर अग्निशामक अधिकारी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. कारमधून त्या पुरुष आणि महिलेला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. घटनास्थळी दोन अग्निशामक दल, SDM, मामलतदार, पोलीस आणि स्थानिक लोकांनी कारमधून प्रवास करणाऱ्या दाम्पत्याला नदीच्या जोरदार प्रवाहापासून वाचवले.